नमस्कार, मी सुरेखा. आज मी तुमच्यासाठी एक माझा जुना आठवणींचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आम्ही एकदा भोरगिरीला फिरण्यासाठी गेलो होतो. भोरगिरी हे चाकणवरून भीमाशंकरला जाताना मध्येच लागणारं एक निसर्गरम्य असं नदीकाठी वसलेलं छोटंसं गाव आहे. अतिशय सुंदर असं गाव आहे. तर इथे आम्ही फिरायला गेलो होतो. तर ते तिथे जाताना आमच्यासोबत होती ही छोटीशी प्रतीक्षा म्हणून मुलगी आहे. सुंदर अशी गायिका आहे ती, छान गोड आवाजाची. आणि तिच्यासोबत या प्रवासाचा एक तर निसर्ग एवढा सुंदर, त्यात नदी आणि प्रतीक्षाचा गोड आवाज, त्याच्यामुळे प्रवास आणि ही सहल इतकी आठवणीत आणि छान गेली. हे प्रवासात मध्येच तिला त्या गावात एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू सापडलं प्रतीक्षाला. त्याला पाहून तिला खूप एन्जॉय वाटलं आणि ते तिने लगेच उचलून घेतलं. त्याच्यासोबत थोडेसे फोटो काढले, खेळली. तेव्हाच तिने त्या कुत्र्याचं पिल्लू खाली सोडलं.
सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद भारे. ला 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 ला, जो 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 जो. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद भारे. चला चला.
एवढा सुंदर निसर्ग पाहून प्रतीक्षाला एवढा आनंद झाला होता की तिचं गाणं काही थांबत नव्हतं. आणि आम्हाला तर अगदी पर्वणीच मिळाली होती. हिरवा निसर्ग आणि त्यात प्रतीक्षाच्या आवाजातलं गाणं.
दानेश्वरा जय जटाधार भयंकरा, शूलपाणी त्रिशूलधारी, अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय, विश्वनाथ विशंभरा. नाथ नागेश्वर हरो हर, पाप साप विशापतम, महादेव महान भोले, सदा शिव शिव शंकरा, सदा शिव शिव शंकरा.
हे जे शंकराचं मंदिर आपण पाहिलं ते डोंगर, एक छोटासा डोंगर आहे, त्याच्यावर एक छोटासा भोरगिरी म्हणून किल्ला आहे. त्या किल्ल्यामध्ये हे एक भुयारात शंकराचं मंदिर आहे आणि
दिया ये खुला आसमां, आ गए हम कहाँ ये मेरे साजना, इन बहारों में दिल की कली खिल गई, मुझको तुम जो मिले तो खुशी मिल गई. मेरे जाने जा, ओ मेरे
डोंगरावरून खाली उतरलं की डोंगराच्या पायथ्यालाच हे एक छोटंसं नदीचं पात्र होतं. पावसाळ्यात नदीला खूप पाणी असतं, आता थोडं कमी झालं होतं. आणि त्या नदीच्या पात्रात असे मोठे मोठे दगड होते आणि फोटो सेशनसाठी ते फार छान पॉइंट होते. त्यामुळे आम्ही काय केलं, भरपूर फोटो काढाय एन्जॉय केलं, खूप फोटो काढले. त्याच्यानंतर चास म्हणून तिथे एक धरण आहे आणि ती भीमा नदी आहे. एवढं मोठं नदीचं विशाल पात्र आहे, ते सुद्धा फार छान वाटलं. तिथे सुद्धा छान वाटतं. तुम्ही एकदा भोरगिरीला जाऊन या. अतिशय निसर्गरम्य ठिकाण आणि खूप शांतता आहे. आणि त्या भोरगिरी गावामध्ये एवढी स्वच्छता आहे, कुठे प्लास्टिक नाही, कचरा नाही, खूप छान वाटलं.
अगं, पाणी इतकं थंड आहे ना.
प्रतीक्षाने सुद्धा खूप एन्जॉय केलं आणि तिच्यामुळे आम्हाला सुद्धा खूप एन्जॉय झालं.
मी पण येत त्याच्यामध्ये.
बसते इथे, मी काढते.
पियू बोले, पिया बोले, क्या ये बोले जानू ना, जिया डोले हौले हौले, क्यों ये बोले जानू ना. पियू बोले, पिया बोले, क्या ये बोले जानू ना. मैंने पूछा एक नदी से इठला के चल दी कहाँ, दूर तेरे पी का घर है, बल खा के चल दी कहाँ.
केवढा सुंदर आवाज आहे प्रतीक्षाचा, किती सुंदर गाणं वाटतं आहे.
थोड़ा सा शर्माई, थोड़ा सा कुर्राई, उड़ी यहाँ से वहाँ. सागर से मिलने का उसका जो सपना था, मेरे ही तरह पिया. पियू बोले, पिया बोले, क्या ये बोले जानू ना, जिया डोले हौले हौले, क्या ये बोले जानू ना.
अशा प्रकारे नदीसोबत भरपूर मस्ती केली. आमचा पाय तिथून निघता निघत नव्हता, पण नदीच्या होतील घेता येतील तेवढ्या आठवणी मनात साठवून आम्ही जड पावलांनी घरी परतलो.
जल तरल. Bye bye.